शेतकरी मित्रांनो आपण आज आलोय मोहोळमध्ये आणि हा जो प्लॉट आहे हा पिंक तैवान जातीचा पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे. पहिल्यांदा आपण साहेबांचं नाव अं, जाणून घेऊ आणि पुढे चर्चा करू. सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव अजिनाथ पंडित तांबिले राहणार मोहोळ हां
मोहोळ. तुमचा हा एक एकराचा प्लॉट आहे तांबेले साहेब बरोबर का आणि पहिल्यापासून तुम्ही आपल्या आकांक्षा ऑर्गॅनिकचं ट्रीटमेंट वापरलेलं आहे बरोबर आता तुमची लागवड कधीची होती ही?
हां हं. हां वापरले आपले हे ऑग- पंधरा ऑगस्टची लागवड
म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही पंधरा ऑगस्टला लागवड केली होती शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता एक वर्ष झालेले आहेत एक वर्ष जरा होऊन आपलं एक एक तेरा महिन्याचा समजा प्लॉट आहे तेराव्या महिन्यामध्ये आज बाग हार्वेस्टिंगला आली आहे विशेष म्हणजे झाडावरती सत्तर पंच्याहत्तर ऐंशीच्या घरात फोम बसतोय आणि तुम्ही बघू शकता नाही म्हटलं तरी थोडं कमी सहा फुटाला झाड गेलेलं आहे आपण हे रासायनिक वरती काम केलंय साहेब का ऑर्गॅनिक वरती काम केलंय कसं म्हणजे रासायनिक खतं वापरली ह्याला आपण का फक्त आपल्या आकांक्षा ऑर्गॅनिकचे औषधं वापरली ऑर्गॅनिक मध्ये
हं. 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 फक्त आणि फक्त आकांक्षा ऑरगॅनिक वापरली खत आपण.
बर तुम्हाला एकंदरीत काय वाटलं ताई म्हणजे आता मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून जशी तुमची लागवड केली तसं मी तुमच्या सोबतच आहे.
हं.
ट्रीटमेंट वगैरे कशी वाटली किंवा काम कसं आहे औषधाचे रिझल्ट कसे वाटले सर्व्हिस कशी वाटली काय वाटतंय तुम्हाला म्हणजे एकंदरीत हा
व्यवस्थित झाले सगळं
औषधं पण भारी सोडायला हे झालं. तुमची मदत मिळाली म्हणून अं, पण चांगलं वाटायला लागलं आता.
Result कसे आहे? व्हिजिट वेळेवर झाली का म्हणजे तुम्हाला बागेला भेट वेळेवर मिळाली का कंपनीकडून
हा हा चांगलं.
मार्गदर्शन वेळेवर मिळालेलं आहे
हम्म हा.
मिळाले का आणि मला एक सांगा आता तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा प्लॉट लावला होता मला वाटतं आपली एक महिन्यानी ओळख झाली होती वाटलं होतं का एक वर्षामध्ये मार्केटला फळ जाईल तुमचं
हम्म. हम्म.
नाही नाही वाटलं नव्हतं आम्हाला.
हा
काही वाटत नाही काढून टाकावं बाग असं वाटत
हम्म
तुम्ही तर मला पहिल्या वेळेस म्हणले पण होते की झाडं वाढत नाहीत म्हणून
होत हम्म.
हम्म.
हा हा
झाडं काढायची का हा?
मग का. जाईल अशी बाग वा मनात येतच होत सारखं.
काढून टाकायचा प्लॅन केला
आता लोक आजूबाजूचे येतात की बघायला.
तुम्ही भेटल्यापासून जरा भारी वाटायला लागलं इथं.
येते ते बघायला बघून जाते ते
हम्म.
काय म्हणतात लोकांचं काय मत येतंय म्हणजे पहिल्या वर्षाच्या बागेच्या मानाने आज सहा फुटापर्यंत जवळपास झाड गेलेलं आहे आता काही ठिकाणी आपण जर रोपं खराब आली होती सुरुवातीला तुम्ही रोपांमध्ये थोडंसं फसले गेले होते निमेटोडची रोपं तुम्हाला बरीचशी मिळाली होती सुरुवातीला बरोबर का आपण निमेटोड वरती पण काम केलं होतं आणि जी फारच खराब होती ती रोपं आपण बदलून त्या जागी नवीन लोकावली होती पण जवळपास आज आपला नव्वद टक्के प्लॉट हा जवळपास सहा फुटापर्यंतची झाडं झालेली आहे.
चांगला हम्म. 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 लावली ते हम्म.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला हे जे ऑर्गॅनिक वरती काम झाले ह्याच्यात समाधान वाटलं का की बाबा चला आपण ज्या कंपनीवर आज विश्वास ठेवून काम करतोय किंवा औषधांचे रिझल्ट कसे आहेत काय रिझल्ट बद्दल तुम्ही काय बोलाल की म्हणजे कसे वाटले तुम्हाला रिझल्ट किंवा आम्ही बाहेरचे रासायनिक औषधं तुम्हाला वापरायला सांगितली का फक्त आमच्याच कंपनीच्या औषधांवरती तुमची आज बाग तेराव्या महिन्यात मार्केटला चालली?
हम्म. हम्म. फक्त फक्त तुमच्या ऑर्गॅनिकचं खत वापरले ते आपण त्याशिवाय दुसरं काय नाही तुमचं काय नाही तुमचं मार्गदर्शन योग्य असल्यामुळे आम्हाला बी जरा सोपं गेलंय.
दुसरं बाहेरचं काय वापरलं नाही त्रास काय झाला का तुम्हाला म्हणजे हा बाबत
त्रास त्रास थोडा झाला कष्ट करताना त्रास होतच असतो परंतु हं, हं,
आम्हाला त्रास नाही कशाचा झाला हम्म. शेतकरी अहो म्हणल्यावर त्रास होणारच की आता.
शेतकरी म्हणल्यानंतर शेवटी हो, कष्टाशिवाय
हं,
हा.
पर्याय नाही शेवटी शेती करावं लागते
हा.
करावंच लागतंय की शेतात.
मार्गदर्शनाची जोड आणि क- कष्ट या दोन्हीचा ही मेळ लागलेला
हम्म.
बरोबर आहे पण एकंदरीत बघायला गेलं तर आज पहिल्या वर्षाला आपले किती समाजात असे पण लोक आहेत की जी पहिल्या वर्षाला आज बाग धरत सुद्धा नाहीत आज आपण तेराव्या महिन्यात मार्केटला बाग घालवली
आहे हम्म. हम्म हम्म
तुमची औषधं मिळाल्यामुळे तर ही बाग अशी बघायला भेटली बघा आम्हाला आता.
हम्म हम्म
ह्यात तर समाधान पाहिजे की हो
हा
हम्म
हा?
हा.
समाधान आहे, काय नाही हम्म
हा, आज तुम्ही मला वाटतंय मी ज्या ज्या वेळेस आलो
आणि तुम्हाला मी माग माग मागा पण बोलली होती की फळ दोन दिवसात झालं की फुगतंय सारखंच.
हम्म.
नाही नाही कसं राहतं माहितीये का शेवटी तुम्ही काम.
हा.
पण वेळेवर करताय हे सगळ्यात महत्वाचं आहे
हा.
हम्म.
पण ह्यात लक्षात घ्या तो महत्वाचं काय राहतं माहिती का सगळ्यात महत्वाचं आज आमच्यापेक्षा महत्वाचं आहे औषधांचा रिझल्ट आणि
हम्म.
हम्म.
तुम्ही करताय ते कष्ट
कष्ट.
हम्म.
बरोबर का
हा.
हम्म.
आ- आणि मी इथं येतोय वेळेवर येतोय व्हिजिट देतोय आज मला वाटतं महिन्यातनं माझी एक चक्कर होतीच तुमच्याकडं हा?
हम्म.
म्हणजे
नाही नुसतं कष्ट करून तर काय बघा मार्गदर्शन योग्य लाभलं तर चांगलं कष्ट मा माहित होते ना.
तुम्ही समाधानी ना ह्याच्यात हा?
हा आहे आहे.
काय तुम्ही काय म्हणाल आता तुमचं कसं आहे थोडंसं आता आम्हाला बहिणीसारखे आहेत तुम्ही
मी पण हाय बघा समान.
हा.
तुम्हाला एकंदरीत म्हणजे काय सांगाल की बाबा माझं कुठं चुकलं का काय बाबा
नाही.
हम्म.
नाही नाही तुमचं काय चुकलं नाही आम्ही उलट समाधान बाबा.
वर्षभरात तुम्हाला मी समाधानी आहे ना
हम्म.
हा.
बरं इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल बाबा की स- ह्या आकांक्षा ऑर्गॅनिकची औषधं वापरली पाहिजेत का किंवा रिझल्ट
हा. हा त्यांनी पण असंच वापरावं तुमच्याकडनं सल्ला घ्यावा करावं शेतात असंच काम.
हम्म.
नक्कीच चांगलं होतंय
हम्म.
हम्म.
हा आता
हम्म.
हा.
दराचं दर थोडेसे आता मध्यंतरी डाऊन होते आता वाढायला लागलेले आहेत देवाच्या कृपेने ते पण आपल्याला दर चांगले मिळाले तर पैसे चांगले होऊन जातील पण
हम्म.
हम्म.
सरासरी सत्तर पर्यंत आपलं फोम बसलाय पहिल्या वर्षाला
हम्म.
हम्म.
समाधानी आहे आपण त्याच्यामध्ये बरोबर का हा ठीक आहे चालेल धन्यवाद सर.
होय. हम्म.